नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, माझ्या पुस्तकांविषयीची माहिती तुम्हाला कुठून मागवायची हवी असेल तर ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेव्हा वेगवेगळ्या मार्गाने त्याची चौकशी करायची आवश्यकता नाही. खाली मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ती माहिती यापुढे टाकणार आहे, म्हणजे शंका नको मनात. असो, आपण आता आजच्या विषयाकडे वळू. मी जेव्हा बोलतोय तेव्हा तिसऱ्या फेरीचं मतदान संपत आलेलं आहे, साधारण 1-1.5 तास बाकी असेल. तुम्हाला माहिती आहे की 18व्या लोकसभेची निवडणूक सध्या चालू आहे आणि त्याच्या तिसऱ्या फेरीमध्ये महाराष्ट्रात 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान व्हायचं होतं. त्यामध्ये अर्थातच सातारा किंवा बारामती, कोल्हापूर असे मतदारसंघ होते, कोकणातला रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे. आणि त्याच्यात किती वाजता किती टक्के मतदान झालं याच्या ब्रेकिंग न्यूज दुपारपासूनच यायला सुरुवात झालेली होती. आणि हे सगळं होतानाच इतर बातम्यासुद्धा येत होत्या. टीव्हीच्या बातम्यांनुसार जी एक शैली आहे की ब्रेकिंग येते, ब्रेकिंग येते, आणि ती ब्रेकिंग मी बघत होतो. श्री अजितदादा पवार, उमेदवार सुनेत्रा पवार आणि अजितदादांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी मतदान केल्याची बातमी आली. मग सुप्रियाताई, त्यांचे आप्तस्वकीय वगैरे वगैरेंची बातमी आली. मग अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार, रोहित पवार वगैरे वगैरे जे कोणी आहेत काटेवाडीच्या आपल्या गावामध्ये मतदान केंद्रामध्ये मतदानाला गेल्याच्या बातम्या आल्या आणि त्या ब्रेकिंग आल्या, बातम्या नाही आल्या. कारण हल्ली ब्रेकिंग येत असते, बातमी येत नसते किंवा बातमीची मोडतोड करून त्याला ब्रेकिंग बनवलं जात असतं. त्याप्रमाणे या बातम्या आल्या. आणि नंतर अचानक मला वाटतं दुपारी 12 वगैरेच्या सुमाराला केव्हा तरी मतदान उरकल्यानंतर दुसऱ्या उमेदवार या पहिल्या उमेदवाराच्या घरी जाऊन पोहोचल्या. या दुसऱ्या उमेदवार म्हणजे सुप्रियाताई आणि पहिल्या उमेदवार म्हणजे सुनेत्रा पवार, अजितदादांची पत्नी. आता सुनेत्रा पवारांच्या घरी किंवा अजितदादांच्या घरी सुप्रियाताई का पोहोचल्या ही अर्थातच बातमी होते. त्यामुळे सुप्रियाताई कुठे जात आहेत हे चौकशी करूनच बहुतांश सगळे चॅनेलवाले आपापले कॅमेरा घेऊन काटेवाडीत सुप्रियाताईंच्या मागोमाग धावले असणार. अजितदादांनी मतदान केलं, त्यानंतर सुनेत्रा पवारांनी मतदान केलं, तर त्यानंतर ते कुठे गेले याची चौकशी किंवा त्याची ब्रेकिंग काढायची कोणाला गरज वाटली नाही.
पण सुप्रियाताई मतदानानंतर आशीर्वाद घेण्यासाठी अजितदादांच्या मातोश्री आशा काकी यांच्याकडे गेल्या आणि आपण कसं बालपण याच घरात घालवलं, प्रत्येक उन्हाळ्याची सुट्टी शाळकरी वयात ही आईपेक्षा काकीकडे आणि मग बाकी सगळ्या ज्या काकी आहेत त्यांची नावं सुप्रियाताईंनी वाचून दाखवली, सांगून दाखवली. आणि या सगळ्या काळात आपण आईपेक्षाही काकींनीच आपल्याला कसं वाढवलं. आता मला हे ऐकल्यानंतर एक पत्रकार म्हणून प्रश्न सुचवला. मी अर्थात आउटडेटेड पत्रकार आहे. आजची पत्रकारिता इतकी आधुनिक झालेली आहे की त्यांना ऑब्व्हियस असणारे, सहज सुटणारे प्रश्न पडत नाहीत आणि विचारले जात नाहीत. पण मी जुन्या काळातला पत्रकार आहे, त्यामुळे लहान मुलाला जसे प्रश्न पडतात तसे मला पडतात. आणि मला एक पहिला प्रश्न पडला की माझं जे काय बालपण सगळं केलं ते सगळं काकींनी केलं असं सुप्रियाताई सांगत होत्या. हे जर खरं असेल तर यापूर्वी अनेकदा अजितदादा आणि सुप्रियाताई असा वाद निर्माण झाला तेव्हा आपल्याला आईने संस्कार दिलेले आहेत, प्रतिभा शरदचंद्र पवार यांची मी कन्या आहे, माझ्यावर आईचे संस्कार झालेले आहेत, माझ्या आईचे संस्कार, असं बोलताना कधीही आशा काकींचं नाव संस्कार केले म्हणून सुप्रियाताईंनी कधीच घेतलं नव्हतं. बारामतीत 18व्या लोकसभेसाठी मतदान होत असताना मतदानानंतर आशा काकींचा आशीर्वाद घ्यायला पोहोचलेल्या सुप्रियाताईंना अचानक आठवलं, आपलं बालपण आठवलं. आणि आपलं बालपण उन्हाळ्यातले सगळे 2 महिने आपण कसे आशा काकींच्या घरात म्हणजे अजितदादांच्या घरात घालवलेले आहेत, या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. कशी गंमत असते ना मित्रांनो, पत्रकारांना कुतूहल पाहिजे, पण ते कुतूहल सुप्रियाताई जेवढं स्वातंत्र्य देतील तेवढंच असलं पाहिजे की चला मी आता अजितदादांच्या आईचा आशीर्वाद घ्यायला चाललेली आहे असं म्हटल्यानंतर सुप्रियाताई अजितदादांच्या आईचे आशीर्वाद का घेतात हे कुतूहल जागं झालं आणि सगळे कॅमेरे आणि माईक हे काटेवाडीतल्या अजितदादांच्या घरी पोहोचले. पण ते घर अर्थातच अजितदादांचं नाही अशी सुद्धा सुप्रियाताईंनी ज्ञानात भर घातली की आपण अजितदादांना भेटायला आलो नाही तर आपण आशा काकींच्या घरी आलो होतो आणि योगायोगाने अजितदादा सुद्धा तिथेच राहतात. अशा पद्धतीचा महान खुलासा सुप्रियाताईंनी केला आणि सगळ्यांनी तो अगत्याने दाखवला.
मित्रांनो, याला बातमी म्हणायची असेल तर मग अफवा, उडानटप्पूपणा कशाला म्हणायचं हा प्रश्न पडतो. हे अर्थातच मार्केटिंग होतं आणि गेले 2 महिने 2.5 महिने बारामती या लोकसभा मतदारसंघामध्ये याच प्रकारचं एक मार्केटिंग चालू आहे, ज्याला राजकीय भाषेत नौटंकी असं सुद्धा म्हणतात. मला गमतीशीर गोष्ट एवढीच वाटली की अजितदादा आणि त्यांच्या उमेदवार पत्नी सुनेत्रा पवार या दोघांनी जे आज मतदान केलं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या आई होत्या आणि आपल्यासोबत फक्त आपली आई आहे, बाकी सगळे आप्तस्वकीय हे विरोधी गोटात गेलेले आहेत असा खुलासा अजितदादांनी केला. तेव्हा मला ह्या गेले 2 महिने बारामतीच्या मंचावर चाललेल्या नौटंकीचे पटकथाकार सापडले. मला पहिल्यांदा असं जाणवलं की गेले 2-2.5 महिने जे काय बारामतीमध्ये चाललं आहे त्याची पटकथा बहुधा शरद पवार, सुप्रियाताई आणि अगदी अजितदादासुद्धा असतील, त्यांनी सलीम जावेद यांच्याकडून लिहून घेतलेली आहे की काय? कारण या प्रकारचे मेलोड्रामा मोठ्या पडद्यावर आणण्याचं कर्तृत्व हे सलीम जावेद यांनी दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या चित्रपटातून हाणामारी आणि भावनिक विषय याची अशी अप्रतिम गुंतवळ सलीम जावेद ही जोडगोळी निर्माण करायची की त्यामुळे एकामागून एक हिट सिनेमा त्यांना लिहिता आले आणि प्रेक्षकाला देता आले. त्यापैकी एक सिनेमा मला आठवतो ज्याच्या कथानकावरून आजचं बारामतीमधलं निवडणुकीचं नाट्य रंगलेलं आहे, नौटंकी रंगलेली आहे. तुम्हाला आठवतं दिवार नावाचा सिनेमा? त्यामध्ये त्या निरूपा रायची 2 मुलं असतात आणि त्यामध्ये मोठा अमिताभ बच्चन आणि धाकटा शशी कपूर. यामध्ये अमिताभ बच्चन हा सूडबुद्धीने पेटलेला असतो आणि त्यामुळे तो वाममार्गाला जातो, तर दुसरीकडे सच्छील वागण्याचं व्रत घेतलेला आणि पोलीस इन्स्पेक्टर झालेला, शिक्षण घेतलेला शशी कपूर हा उत्तम पोलीस अधिकारी बनतो. एक प्रसंग असा येतो, हे 2 टोकाला गेलेले भाऊ हे कुठल्या तरी निमित्ताने एकत्र येतात आणि ते एकमेकांच्या यशाचं आणि आजवरच्या कर्तबगारीचं मोजमाप करायला लागतात. अशा वेळेला अमिताभ बच्चन त्याला सांगतो, ठणकावून सांगतो की माझ्याकडे बँक बॅलन्स आहे, माझ्याकडे गाडी बंगला आहे, माझ्याकडे हे ऐश्वर्य आहे, माझ्याकडे ती श्रीमंती आहे, अशा वेळेला तो असे हात केलेला विशिष्ट शैलीमध्ये, स्टाईलमध्ये शशी कपूर अमिताभ बच्चनला ऐकवतो की तुम्हारे पास क्या है, असं अमिताभ बच्चनने विचारल्यानंतर आपण शिकलो किती, आपल्याकडे नोकरी किती, प्रतिष्ठा किती, यापेक्षा शशी कपूर सांगतो मेरे पास माँ है. माँ है याचा अर्थ काय होतो मित्रांनो? हा भावना जागवण्याचा प्रकार होता त्या सिनेमामध्ये की शेवटी उदात्तता किती महान असते. जगातली कुठचीही संपत्ती, श्रीमंती आणा, ती आईच्या पायाशी तुच्छ असते, असा तो जो काही डायलॉग होता मेरे पास माँ है. आणि तो माँ है असो एवढ्यासाठी म्हणतो की तुझ्याकडे सगळा बंगला अमुक तमुक काय काय आहे, गाडी आहे, बँक बॅलन्स आहे, प्रचंड श्रीमंती आहे, पण तरीही त्या श्रीमंतीला आपल्या दोघांची जन्मदाती आई भुललेली नाही. ती आई माझ्याबरोबर राहते, मला जी काय क्वार्टर्स मिळाली असेल, छोटीशी फ्लॅटची जागा असेल, त्याच्यामध्ये आपली आई माझ्याबरोबर राहते, पण तुझ्या श्रीमंतीच्या गादीवर लोळायला, तिथे तुझ्या श्रीमंतीचा आस्वाद घ्यायला तुझी आई येत नाही. हा जो विरोधाभास आहे हा दाखवण्यासाठी तो सलीम जावेदचा डायलॉग आहे की तुम्हारे पास क्या है, तो शशी कपूर म्हणतो मेरे पास माँ है. श्रीनिवास पवारांपासून युगेंद्र पवार, रोहित पवार, शरद पवार, सुप्रियाताई सुळे हे सगळे जे काय आपली श्रीमंती सांगतायत त्यांच्या नाकावर टिचून मतदानानंतर अजितदादांनी नेमके शब्द वापरले, मेरे पास माँ है. आणि त्यालाही कारण आहे. सुप्रियाताईंनी असं विचारलं नाही किंवा शरद पवारांनी, रोहित पवारांनी असं सांगितलं नाही अजितदादा तुमच्याकडे काय आहे, असा कोणी प्रश्न विचारलेला नाही. पण अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी मात्र हा विषय काढला की या सगळ्या राजकारणात आईला आणायला नको होतं. का बोलले श्रीनिवास पवार? आयुष्यभर व्यवसाय सांभाळणारा माणूस राजकारणात आणि निवडणुकीत डोकावून सुद्धा न पाहणारा अजितदादांचा हा भाऊ किंवा त्याचा मुलगा किंवा त्याची पत्नी किंवा त्यांचे सगळे पवार परिवारातले आप्तस्वकीय आजपर्यंत निवडणुकीत किती मैदानात उतरले होते? खुद्द अजितदादांनीच हा विषय काढला ना की इतके वर्ष मी निवडणुका लढवतोय, पण कुठला एक भावंड किंवा कुठला एक रिश्तेदार हा मैदानात उतरून अजितदादासाठी निवडणुकीचं काम करायला आला नव्हता, आता पायाला भिंगऱ्या लावून फिरतायत. हे जे अजितदादांचे शब्द होते त्यालाच उद्देशून काटेवाडीत येऊन मतदान केलेले व्यावसायिक अजितदादांचे बंधू आणि शरद पवारांचे पुतणे किंवा सुप्रियाताईंचे चुलत बंधू श्रीनिवास पवार म्हणतात की आईला राजकारणात इथे आणायला नको होतं. हाच प्रश्न श्रीनिवास पवार स्वतःला का विचारत नाहीत की जे काय चाललंय ते आपल्या परिवारातून राजकारणात गेलेले रोहित पवार, सुप्रिया सुळे, शरद पवार आणि अजितदादा यांचं चालू आहे. आपण व्यावसायिक पवार आहोत. अर्थात पवार व्यावसायिकच असतात, मग ते अजितदादा असोत, शरद पवार असोत, ते राजकारणात, क्रीडा क्षेत्रात, सामाजिक, सांस्कृतिक कुठल्याही क्षेत्रात असले तरी व्यावसायिकच असतात. फरक इतकाच की श्रीनिवास पवार वगैरे युगेंद्र पवार <coughs> यांनी व्यवसायाला प्राधान्य दिलं आणि राजकारणाकडे पाठ फिरवली होती, तर आज त्यांना राजकारणात यायची गरज नव्हती. आईला राजकारणात आणायला नको असं जेव्हा श्रीनिवास पवार म्हणतात तेव्हा त्यांनीही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं की काकांनी सुद्धा राजकारणात पडायला नको होतं वय झाल्यानंतर, मग आईचा उल्लेख करणं बरोबर ठरलं असतं. याचं कारण अजितदादांनी त्याचं सुद्धा उत्तर दिलं, आपली आई 85 का 86 वर्षाची आहे, त्यामुळे परिवारात सगळ्यात वडीलधारी आई आहे, अशा काकी सुप्रियाताई म्हणतात त्या. पण गंमत असं की अशा काकी या वडीलधाऱ्या असल्या पवार परिवारामध्ये तरीही अशा काकी या मूळच्या पवार नाहीत. सुप्रियाताईंच्या पिताश्रींनी खुलासा केलेला आहे की अशा काकी या पवार परिवारामध्ये दुय्यम स्थानी का आहेत, कारण अशा काकी या अजितदादांच्या आई आहेत आणि त्या पवार परिवाराबाहेरून लग्न करून विवाहित होऊन आल्यामुळे पवार झालेले आहेत आणि म्हणून मूळच्या पवार नाहीत. मुद्दा असा आहे की सुप्रियाताईंना आपल्या वडिलांची तरी काही कदर आहे की नाही? मूळच्या पवार कोण हे बघा असं बारामतीकरांना शरद पवार सांगतात आणि सुप्रियाताई मात्र निवडणुकीत यश मिळण्यासाठी आशीर्वाद घ्यायला बाहेरच्या पवारांना किंवा बाहेरून आलेल्या पवारांना आशीर्वाद मागायला जातात. हा विरोधाभास नाही मित्रांनो. पण ही जी नात्यांची गुंतवळ असते आणि नात्या नात्यामधल्या ज्या भावनांची गुंतवळ असते ती रंगून रंगून सामान्य प्रेक्षकाला गडबडून टाकायचा, कन्फ्यूज करायचा, ही एकूणच पवार परिवाराची खासियत आहे.
ती जितक्या मोठ्या प्रमाणावर शरद पवारांकडे आहे त्याच्यापेक्षा तुरळक प्रमाणात ती अजितदादांकडे सुद्धा आहे. आणि म्हणून ज्या अगत्याने आपले सख्खे बंधू वगैरे काकांबरोबर गेले तेव्हा आपल्या आईला सोबत घेऊन मतदानाला जाणं किंवा आपली आई आपल्या सोबत आहे किंबहुना एकटी आईच आपल्या सोबत आहे हे सांगण्याची वेळ अजितदादांवर आली. इथे सलीम जावेद सुरू होतो, कारण सलीम जावेद हे पटकथाकार आणि संवाद लेखक होते. आणि इथे एक गोष्ट लक्षात पाहिजे की तेच पटकथाकार असल्यामुळे तेच सगळी पात्र खेळवत होते आणि दोन्हीकडची उत्तरं प्रत्युत्तरं किंवा वार पलटवार सुद्धा सलीम जावेदच करत होते. पात्र कठपुतळी होती. बारामतीच्या या नौटंकीमध्ये खरा सूत्रधार कोण आहे त्याचा अजिबात पत्ता लागत नाही. आणि म्हणून शंका येते की हे सगळं खरोखरच घडतंय की शरद पवारांसारख्या सुपर सलीम जावेद पटकथाकाराने लिहिलेल्या कथानकाचा हे नाट्यरूप आहे. अचानक सुप्रियाताई उठतात. इतके दिवस 2-2.5 महिन्यात जे काय चाललेलं आहे घरगुती सामाजिक नाटक त्यामध्ये त्यांना काकी आठवल्या नव्हत्या. उलट काकी सुद्धा मूळच्या पवार नाहीत हे पिताश्रींनी सांगून टाकलेलं आहे की बाहेरून आलेल्या पवार, जशा सुनेत्रा वहिनी तशाच आशा काकी. मतदान संपल्यानंतर किंवा आपलं मतदान उरकून झाल्यानंतर सुप्रियाताईंना अचानक आशा काकी आठवल्या, त्यांचा आशीर्वाद आवश्यक वाटला. काय गंमत आहे मित्रांनो. सलीम जावेद सुद्धा आपल्या थोबाडीत मारून घेतील की आपण इतका फॅमिली ड्रामा आजवर का लिहिला नव्हता असं आज त्या दोघांनाही वाटत असेल. अर्थात 20-25 वर्ष होऊन गेले, सलीम जावेद ही जोडी फुटलेली आहे, ते वेगळे झालेले आहेत, स्वतंत्रपणे पटकथा संवाद वगैरे लिहित असतात, कविता काय त्या गाणी लिहित असतात. पण हा बारामतीचा गेले 2-2.5 महिने चाललेला जो तमाशा आहे, नौटंकी आहे, ती बघितल्यानंतर परत एकदा एकत्र येऊन त्या दिवार वगैरे सारख्या पटकथा लिहू असा मोहसुद्धा सलीम खान आणि जावेद अख्तर यांना होऊ शकतो. हे सगळं बघतोय मी, जेव्हा विचार करतो, मी त्याच्यावर व्हिडिओ करतोय, माझं आकलन मांडतोय, विश्लेषण सांगतोय, पण जितकं ते संपत आलं, आटोपत आलं असं म्हणत असतो, इतक्यात काहीतरी नवी घटना घडते.
आणि मग सुप्रियाताईंना आशा काकी आठवतात, अजितदादांना आपली आई आठवते, मेरे पास माँ है. श्रीनिवास पवार म्हणतात आईला राजकारणात आणायला नको होतं, आपण काय डोकावलो हे सांगत नाहीत. काय नौटंकी आहे मित्र, काय नौटंकी आहे. जो काही निकाल 4 जूनला लागेल तो लागेल, पण आज हे सगळं बघितलं की 50-60 वर्ष महाराष्ट्रात एक उमदा नेता किंवा जाणता नेता किंवा वयोवृद्ध नेता किंवा अनुभवी नेता, उत्तम प्रशासक अशा अनेक बिरुदावल्या लावले गेलेले शरद पवार हे शेवटी एका मेलोड्रामाचे नायक बनून बसले. कोण नायक म्हणेल, कोण खलनायक म्हणेल, पण त्या सगळ्या सामाजिक सोशल ड्रामा जो आहे त्याचं प्रमुख पात्र शरद पवार आहेत आणि बाकी कोणाचे असतील नसतील पण शरद पवारांचे संस्कार प्रत्येकावर आहेत, प्रत्येकावर आहेत आणि त्याची प्रचिती वेळोवेळी येते. 2.5 महिने आपण त्याची प्रचिती घेतच आलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटलं की हे सगळं कथाकल्पना शरद पवारांची असेल, कदाचित अजितदादांची असेल, कदाचित सुप्रियाताईंची असेल, पण ती इतकी सफाईदार पटकथा या सगळ्या नाटकाची लिहिली गेली आहे की मनात शंका येते की यात सलीम आणि जावेद यांची मदत शरद पवारांनी घेतली होती की काय, अन्यथा इतका सफाईदार ड्रामा अशा काकींच्या भेटीपर्यंतचा सहज सोपा नव्हता, आकस्मिक नव्हता. असो, बघा तुम्ही विचार करा. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.